स्टार प्रवाहावर काही दिवसांपूर्वीच हळद रुसली कुंकू असलं ही नवी मालिका सुरू झालीय तर आता स्टार प्रवाहावर आणखी एक नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येते नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय मला आई म्हणायचं नाही मला या घरात काय म्हणतात सरकार सरकार गाडी रेडी आहे हे सांगायला बोलवलं ते फोटो झालेत त्यातला कुठला तरी एक पसंत कर मला वाटलं माझ्या बर्थडे साठी तू वयात आलेल्या मुलीच्या फक्त लग्नाचा विचार करायचा असो हजार स्वयंवर रचू गुड आयडिया सरकार आता तर मी स्वयंवरच करणार त्या निमित्ताने तरी तुम्ही माझ्याकडे लक्ष द्याल पण तुझ्या स्वयंवरातला वर मात्र तुझं लग्न झालंय माझ्याशी कोण लग्न करणार करणार या घरची एकमेव वा वारसदार लपंडाव असं या नव्या मालिकेचं नाव असून या मालिकेत अभिनेत्री कृतिका देव रुपाली भोसले आणि अभिनेता चेतन वडनरे हे मुख्य भूमिकेत झळकणार आहेत ठिपक्यांची रांगोळी या मालिकेनंतर चेतन आणि आई कुठे काय करते या मालिकेनंतर रुपालीला पुन्हा एकदा नव्या मालिकेत पाहण्यास चाहते सुद्धा खूप उत्सुक आहेत या नव्या मालिकेसाठी तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज